नमस्कार, मी प्रेरणा परब खोत आणि तुम्ही पाहताय टॉप न्यूज मराठी. आपल्या सगळ्यांना माहितीच असेल की मनोज जरांगे-पाटील यांनी यापूर्वी सुद्धा दोन हजार तेवीस चोवीस मध्ये मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून मोठी आंदोलनं केली होती. त्यावेळी नेमकं काय झालं की आता पुन्हा एकदा मनोज जरांगे-पाटील यांना आंदोलनाचं हत्यार उपसावं लागलंय. चला जाणून घेऊया सविस्तर. मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठीच्या लढ्याची सुरुवात ही एकोणीसशे ऐंशीच्या दशकात झाली. दोन हजार एकवीस मध्ये सर्वोच्च न्यायालयानं मराठा आरक्षण संविधानिक नसल्याचं सांगून त्याला अवैध ठरवलं. त्यानंतर दोन हजार तेवीस मध्ये मराठा आरक्षणाच्या संदर्भातल्या लढाईमध्ये मनोज जरांगे-पाटील यांची एंट्री झाली. मनोज जरांगे-पाटील यांनी अंतरावली सराटी इथं एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून आंदोलनाला सुरुवात केली. हे आंदोलन खूप तीव्र झालं होतं. यामध्ये अबालवृद्धांचा सुद्धा समावेश होता. यावेळी आंदोलकांवर लाठीचार्ज करण्यात आला होता. हा लाठीचार्ज तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशावरून केल्याचा गंभीर आरोप जरांगे-पाटील यांनी केला होता. यावेळी देखील मराठा समाजाच्या सरसकट ओबीसी मध्ये समावेश करावा ही मागणी जरांगे-पाटील यांनी केली होती. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली मराठा आरक्षणासाठी मराठा कुणबी नोंदी तपासण्यासाठी पुरावे गोळा करण्यासाठी समिती नेमली. यावर ओबीसी नेते छगन भुजबळ, बबनराव तायवडे, लक्ष्मण पवार यांनी हरकत घेतली. तर दुसरीकडे जरांगे-पाटील हे मराठा आरक्षणाच्या भूमिकेवर ठाम होते. मराठा आणि ओबीसीत असलेली कुणबी एकच असल्यानं मनोज जरांगे व मराठा आरक्षण आंदोलक समितीचे म्हणणे होते. प्रत्यक्षात एकूण मराठा समाजापैकी सत्तर टक्के मराठ्यांची एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीच नोंद कुणबी असल्यामुळे ते आधीच ओबीसीत दाखल आहेत. त्यातील तीस टक्के मराठा ओबीसी आरक्षणातून सुटला आहे आणि याच मराठ्यांसाठी मराठा आरक्षण आंदोलन काम करत आहेत असं सांगण्यात आलं होतं. चौदा ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला मराठ्यांचा रेकॉर्ड ब्रेक मेळावा अंतरावली सराटी इथं घेण्यात आला. यावेळी मराठा समाजाच्या सर्वेक्षणाची मागणी करण्यात आली. पुढे जाऊन मनोज जरांगे-पाटील यांनी आरक्षणासाठी मुंबईत आंदोलन सुरू केलं. पुढे जानेवारी दोन हजार चोवीस पासून मराठा समाजाचे आर्थिक सामाजिक सर्वेक्षण सुरू करण्यात आले. यात इतर जातींचीही माहिती घेण्यात आली. यासाठी एकशे चोपन्न प्रश्नांची प्रश्नावली मराठा कुणबी मराठा आणि मराठा कुणबी आणि कुणबी व्यक्तींकडून घेण्यात आली. हे सर्व काही एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत चाललं. मुंबईकडे निघालेल्या मनोज जरांगेंच्या आरक्षण यात्रेत मराठे तेव्हाही सामील होत गेले आणि शेवटी पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस ला लाखो मराठे नवी मुंबईत दाखल झाले.
त्यानंतर दोनच दिवसात सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस ला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मनोज जरांगे यांचं उपोषण सोडवण्यात आलं. जरांगेंच्या मागण्या मान्य करत कुणबी मराठ्यांच्या सगळ्या सो सगळ्या सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र देऊ यासाठी अध्यादेश जारी केला. इथं देखील पुन्हा छगन भुजबळ यांनी या अध्यादेशाला देखील तीव्र विरोध केला. सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश काढला पण तो अद्याप लागू झाला नाही, तो लागू करावा अशी मनोज जरांगे आता यांनी मागणी केली आहे. मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण द्यावं ही मागणी अद्यापही मान्य झालेली नाही, त्यामुळे त्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आंदोलनाचं हत्यार उपसलंय. शिवाय मराठा आंदोलकांवरचे गुन्हे मागे घ्यावेत, तसंच सातारा आणि बॉम्बे गॅझेटियर लागू करावं या मनोज जरांगे पाटील यांच्या प्रमुख मागण्या आहेत. एकीकडं मराठा आरक्षणाच्या मागणीवर मनोज जरांगे पाटील आणि मुंबईतील थांबलेले आंदोलक ठाम आहेत, तर दुसऱ्या बाजूला चोवीस तास धावणाऱ्या मुंबईच्या सामान्य नागरिकांना मात्र अडचणींचा सामना करावा लागतोय. अशा स्थितीत आरक्षणाच्या बाबतीत सरकार कोणती भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मुंबईत चालू असलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या संदर्भात प्रत्येक अपडेट आपण जाणून घेणारच आहोत. त्यासाठी पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.